नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओतली माहिती ही खूप महत्त्वाची आहे, कारण अनेक मुलांच्या मनामध्ये प्रश्न सातत्याने येत होता की आपलं ground खरंच मेच्या अखेरीस किंवा जून महिन्यात होईल का, का दिवाळीनंतर ground होईल. म्हणजे आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न होते, त्यामुळे आपल्या अभ्यासावरती लक्ष लागत नव्हतं. ground ची प्रॅक्टिस करताना पण आपण आधीमध्ये ह्याच गोष्टींचा विचार करत होतो. पण विद्यार्थी मित्रांनो, काल एक पत्र सोशल मीडियावरती व्हायरल झालं. हे पत्र आहे SRPF अर्थात राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचं पत्र पाठवलेलं आहे जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर यांना. पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की SRPFचं जे ground आहे सोलापूरचं ते 6 जून पासून सुरू होत आहे. नेमकं हे पत्र काय आहे, त्यातली माहिती काय आहे आणि साधारणतः आपलं ground जे आहे ते कधीपासून सुरू होणार आहे, हे प्रत्येक बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र जे आहे हे पत्र राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांनी पाठवलेलं आहे जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर. विषय आहे बघा या ठिकाणी विषय काय आहे, पोलीस भरती प्रक्रिया 2022-23 करता मैदाने प्रमाणित करून मिळणे बाबत. मैदाने प्रमाणित करण्याचा अधिकार हा क्रीडा अधिकारी यांचा आहे. लक्षात घ्या काय म्हटलं या ठिकाणी, उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने सादर की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर या गटामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 ही 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की 6 जून 2024 ला सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गटामध्ये सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांना मैदानीची चाचणी करता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक असे 4 मैदानं तयार करण्यात आलेली असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानी चाचणी करता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक अशी 4 मैदाने प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळणे ही विनंती. म्हणजेच या ठिकाणी SRPFच्या माध्यमातून जिल्हा क्रीडा अधिकारी यांना ही विनंती करण्यात आलेली आहे की त्यांनी ground जे आहे, जे तयार केलेलं ground आहे ते प्रमाणित करून द्यावं. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की 6 जूनला आपलं जे आहे ते ground सुरू होत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कन्फ्यूज होण्याचं कुठलंच कारण नाही, गोंधळून जाण्याचं काही कारण नाही. या ठिकाणी मी अनेक व्हिडिओमधून वेळोवेळी सांगत होतो की 4 जूनच्या नंतर, अर्थात 4 जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे, त्यानंतर कधीही आपलं ground सुरू होऊ शकतं. आणि या ठिकाणी स्पष्टपणे नमूद आहे 6 जूनला सोलापूरचं ground आपलं सुरू होत आहे SRPFचं. म्हणजेच आपल्या लक्षात येते का की SRPFच्या ground ला आता सुरुवात होत आहे. कदाचित त्यानंतर जेल पोलीस, बँड्समन, चालक आणि जिल्हा पोलीस शिपाई अशी ग्राउंडची प्रक्रिया चालू होऊ शकते असा एक अंदाज आहे. पण वेळोवेळी यानंतर म्हणजे SRPF नंतर कोणतं ground होईल, काय होईल, जशी काही नवीन अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचं काम हे ignite academy च्या माध्यमातून होईल. पण आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अभ्यासावरचं लक्ष हे विचलित होऊ देऊ नका. ग्राउंडची तयारी जोरदार चालू ठेवा, कारण आता ग्राउंडला सुरुवात होत आहे. अधिकृत पत्र मी आपल्याला दाखवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी आता हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, मग तुमच्या मनात प्रश्न असेल की सर मग ते मॅटमध्ये केस चालू आहे वय वाढीचा, आणि त्याचं काय, त्याचा निकाल तर अजून आला नाही, मग काय? बघा लक्षात घ्या, बघा हे मॅटची ऑर्डर आहे 25 तारखेची, 25/4ची. काय म्हटलं या ठिकाणी बघा, ह्या ऑर्डरमध्ये या ठिकाणी पुढची तारीख दिलेली आहे 13/6/2024. थोडक्यात काय सांगितलं या ठिकाणी बघा, कोर्टाने म्हणजे पोलीस भरतीची मॅटमध्ये वय वाढीसाठी जी केस चालू आहे त्यात काय झालंय बघा, कोर्टाने गृह विभागाला वय वाढ करून देण्यासाठी आणि त्यावर विचार करण्यासाठी 13 जून पर्यंत वेळ दिलेला आहे. आता एक लक्षात घ्या, सरकारने 13 जून पर्यंत उत्तर द्यायचं आहे वय वाढणार की नाही, आणि जर वय वाढणार असेल तर पुन्हा एकदा मुलांना फॉर्म भरण्याची संधी मिळेल ज्यांचं वय वाढलेलं आहे त्यांना. मग तुमच्या मनात प्रश्न असेल की मग 6 तारखेला ground कसं काय घेत आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या, ही जी पूर्ण पोलीस भरतीची प्रक्रिया आहे याचं एक नियोजन झालेलं आहे. अगदी तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये ट्रेनिंग सुरू करण्यासंदर्भातला सुद्धा नियोजन त्यांच्याकडे आहे. तर त्यांच्या नियोजनाप्रमाणे, पोलीस विभागाच्या नियोजनाप्रमाणे ते परीक्षा घेत आहेत, ground घेत आहेत. पण कोर्टाने किंवा सरकारने काही आदेश दिला तर तो कोर्टाचा निर्णय हा कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहूनच भरती प्रक्रिया राबवावी लागते. किंवा सरकारने जर GR काढला वय वाढवून द्यायचंय तर पुढे मग काय होईल, ज्या मुलांचं वय वाढलंय त्यांना फॉर्म भरण्याची संधी मिळेल, त्यांचं पुन्हा ground घेतलं जाईल, म्हणजे ह्या प्रक्रिया होणारच आहेत, लक्षात घ्या. पण जे काही कोर्टाचा निर्णय येईल, जो काही सरकारचा निर्णय असेल त्याच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया होणार आहे. पण सध्या त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की 6 जूनला आम्ही ground घेणार आहोत. त्यामुळे आपण गाफील न राहता जोरदार तयारी करा. तुमच्या मदतीसाठी ignite academy ने ही एक ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे, ज्यामध्ये ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. यासाठी तुम्हाला ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. इग्नाइट पब्लिकेशनची आपली ही दोन पुस्तकं आहेत, पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि पोलीस भरतीचं सामान्य ज्ञानचं व मराठीचं वन लाईनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या भरती प्रक्रियेमध्ये फायदा झालेला आहे. 50% ऑफ डिस्काउंट या पुस्तकावरती आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. पुस्तक मागवायचं असेल किंवा बॅच बाबत काही माहिती विचारायची असेल तर 8888996116 या नंबरला संपर्क करा. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, दर सोमवारी आपलं महाविश्लेषण असतं, सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असं हे महाविश्लेषण आहे. अनेक विद्यार्थी हे महाविश्लेषण आपलं बघत असतात. तर हे जे महाविश्लेषण आहे विद्यार्थी मित्रांनो, हे महाविश्लेषण आपल्याला यूट्यूबला दर सोमवारी सकाळी 11 वाजता बघायला भेटणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही सोमवारी आपल्या या ignite academy च्या यूट्यूब चॅनलला हे महासेमिनार बघणं अपेक्षित आहे. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याच पद्धतीनं टेस्ट सिरीज आणि त्या टेस्ट सिरीजचं महाविश्लेषण अशी एक बॅच सुद्धा आपण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केलेली आहे फक्त 199 रुपयामध्ये. यामध्ये 40 ऑनलाईन टेस्ट, 40 पेक्षा जास्त टेस्ट PDF स्वरूपात उपलब्ध आहे, व्हिडिओ स्वरूपात विश्लेषण आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित अशी ही बॅच आहे. यासाठी तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे ignite academy च्या ऍप्लिकेशनवरून. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, 8888996116 या नंबरला संपर्क करा. काही अडचण असेल तर आमची पूर्ण टीम तुम्हाला मदत करेल. अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच हे YouTube channel subscribe करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, 2024 मध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करायचीच आहे हा संकल्प मनात ठेवून जोरदार तयारी करा. तुमच्या मदतीला माझ्यासहित माझी संपूर्ण टीम अर्थात ignite academy तुमच्या सोबत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.